नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला एक अत्यंत रोमांचक आणि धक्कादायक वळण बघायला मिळणार आहे. मालिकेचा हा भाग प्रेक्षकांना त्यांच्या आसनावर खिळून ठेवेल. राजकुमारने महेंद्रे कुटुंबाचा आणि त्यांच्या रूपम कॉस्मेटिक्स या कंपनीचा घात करण्यासाठी एक भयानक आणि खतरनाक षडयंत्र रचलेलं आहे. त्याच्या या कटाचा थेट परिणाम महेंद्र कुटुंबाच्या प्रतिष्ठेवर आणि त्यांच्या व्यवसायावर होणार आहे, ज्यामुळे त्याचे अस्तित्व धोक्यात येणार आहे. या षडयंत्रामुळेच आपली सावली कशाप्रकारे एका जीवघेण्या संकटात सापडते हे आता आपण या भागात पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो, त्यामुळेच तो शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा येणारा भाग खऱ्या अर्थाने मनोरंजक आणि नाट्यमय होणार आहे. मालिकेमध्ये आता एक दमदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे. सध्या घरामध्ये राजकुमार हा प्रॉपर्टीच्या कागदपत्रावरून काहीतरी एक मोठा घोळ करण्याचा डाव आखत आहे. तो महेंद्रे कुटुंबाला संपवण्यासाठी, त्याची सगळी संपत्ती हडपण्यासाठी आणि त्यांना रस्त्यावर आणण्यासाठी हा कुटील डाव खेळत आहे. या परिस्थितीमध्ये राजकुमारमुळे सावली एका मोठ्या संकटात सापडलेली आहे. तिला या सर्व गोष्टीची आधीच जाणीव झाली आहे आणि त्यामुळेच ती राजकुमारला थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण तिचे प्रयत्न तिलाच धोक्यात आणणार आहेत. जगन्नाथने जी भविष्यवाणी केली होती की सावलीवर येत्या काळात मोठे संकट येणार आहे, ती भविष्यवाणी आता खरी होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. सावलीच्या आयुष्यात अचानक आलेल्या या वादळात ती कशाप्रकारे टिकून राहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर आता हे सगळं कसं होणार, नेमकं काय घडलं आहे, राजकुमारचा डाव यशस्वी होणार की सावली त्याला वेळीच रोखणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. राजकुमारने आपल्या डोळ्यातील राग आणि संताप लपवण्याचा प्रयत्न करत तिलोत्तमासमोर हात जोडले. आई, मला माफ करा, मी माझ्या चुकीची कबुली देतो. कंपनीमध्ये मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्या. त्याचे शब्द पोकळ वाटत होते, कारण त्याच्या डोळ्यातील कटुता स्पष्ट दिसत होती. तिलोत्तमाचा आवाज शांत पण कणखर होता. राजकुमार, पश्चाताप केवळ शब्दांनी सिद्ध होत नाही, तू तुझ्या कृत्याची शिक्षा भोगलीच पाहिजे. जोपर्यंत तुला खऱ्या अर्थाने पश्चाताप होत नाही तोपर्यंत तुझ्यासाठी या घरामध्ये आणि कंपनीमध्ये प्रवेश नाही. तिच्या या निश्चयाने राजकुमारचा संयम तुटला. तो रागाने थरथरला. त्याला वाटले की तिलोत्तमाने त्याचा सार्वजनिक अपमान केला आहे.
ठीक आहे, मला अपमानित केलंत ना, आता तुम्ही त्याची किंमत मोजा. त्याच्या आवाजात सुडाची धार होती. मी आता शांत बसणार नाही. या घराला आणि रूपम कॉस्मेटिक्सला मी आता वेगळं करून दाखवतो. तुम्ही मला तुमच्यापासून दूर केलं, आता मी तुम्हालाच तुमच्या अस्तित्वापासून दूर करेन. हे सर्व ऐकून सावली दचकली. ती एका कोपऱ्यात लपून हे सगळं ऐकत होती. राजकुमारच्या डोळ्यातील ती भयान आग पाहून ती घाबरली. हा माणूस आता कोणता नवीन डाव खेळणार आहे? तिच्या मनात प्रश्नाचे काहूर उठले. राजकुमारने लगेच सोहमच्या खोलीचा दरवाजा उघडला. तो पटकन आत शिरला आणि त्याने सोहमच्या टेबलवरील काही महत्त्वाचे कागदपत्रे गोळा केले. त्यानंतर तो ऐश्वर्याच्या खोलीत शिरला आणि तिथूनही काही कागदपत्रे घेतली. सावली हे सर्व पाहून हबकून गेली. हे काय चाललंय? हे पेपर्स कशाचे आहेत आणि राजकुमार सर हे असे गुपचूप का गोळा करत आहेत? तिच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले. तिला जाणवले की काहीतरी मोठं संकट येणार आहे आणि तिला तातडीने काहीतरी करायला पाहिजे. ती लगेच अमृताच्या खोलीकडे धावली. ती अमृताला म्हणाली, अमृता वहिनी, मला वाटतं काहीतरी मोठी गडबड आहे. राजकुमार सर बाल्कनीमध्ये बोलत होते की ते रूपम कॉस्मेटिक्स आणि महेंद्र कुटुंबाला वेगळे करणार आहे. त्यांच्या डोक्यात काहीतरी खूप मोठा कट शिजत आहे. त्यांनी सोहम आणि ऐश्वर्याच्या रूममधून काही कागदपत्रेही चोरली आहेत. मला कळत नाहीये की हे पेपर्स कशाचे आहेत. तुम्हाला काही कल्पना आहे का? अमृताने भुवया उंचावल्या आणि विचारपूर्वक म्हणाली, मी राजकुमारला चांगलंच ओळखते. तो कुठल्याही थराला जाऊ शकतो. त्याचा जो अपमान झालाय त्याचा बदला घेण्यासाठी तो काहीही करेल. अमृता पुढे म्हणाली, आपण हे सर्व आईला सांगूया का? सावलीने लगेच नकार दिला. नाही नाही वहिनी, थांबा. जोपर्यंत आपल्याला या प्रकरणाची सखोल माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यांना सांगण्यात काहीच अर्थ नाही. आपल्याकडे कोणताही पुरावा नाही. त्या आपल्यावर विश्वास ठेवणार नाहीत आणि उलट आपण संशयाच्या घेऱ्यात येऊ. अमृतानेही सावलीचे म्हणणे ऐकून घेतले. तू बरोबर बोलतेस. आपण आधी या पेपर्सबद्दल माहिती काढूया, मगच पुढील पावलं उचलूया. हे बोलत असताना सावलीच्या मनात एक विचार आला, आपण जर हे सारंग सरांना सांगितले तर ते आपल्याला मदत करतील. तिने अमृताला आपला विचार सांगितला. अमृतालाही तो योग्य वाटला. सावली लगेच सारंगच्या खोलीकडे गेली. सावली सारंगला म्हणते, सारंग सर, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे राजकुमार सरांबद्दल. मग तेव्हा सारंग म्हणतो, बोल ना सावली, काय बोलायचं आहे? असं म्हणतात. ज्यावेळेस सावली सांगणार असते तितक्यातच सारंगला एक कॉल येतो आणि ऑफिसचा कॉल असल्यामुळे तो सावलीला थोडं थांबायला सांगतो आणि मग तो कॉलवर बराच वेळ बोलत असतो. पण या दरम्यानच सावली आपल्या खिडकीतून बघते तर राजकुमार सगळे पेपर घेऊन आता आपल्या कारमध्ये बसून कुठेतरी निघालेला असतो. आणि सावली जेव्हा हे बघते तेव्हा सावली देखील ठरवते की त्याचा पाठलाग आपण केला पाहिजे. आणि मग सावली लगेच ड्रायव्हरला म्हणते की ड्रायव्हर काका, पटकन चला माझ्यासोबत, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. तेवढ्यात तिला सारंग भेटतो. सारंग म्हणतोय, बघ सावली, कुठे निघाली आहेस तू एवढ्या गडबडीने? तेव्हा सावली म्हणते, सारंग सर, मी तुम्हाला सगळं सांगेल, पण आता मला गडबड आहे, मी जात आहे, आल्यावर तुम्हाला सगळं सांगते. तर आता सावली ड्रायव्हरला घेऊन राजकुमारचा पाठलाग करते. त्यानंतर मग आता राजकुमार एका ठिकाणी गेल्यानंतर तो कारमधून उतरून काही लोकांना भेटण्यासाठी जातो. तिकडे कोणीही नसतं, जंगलाची तिथे वाट असते आणि राजकुमारने काही लोकांना भेटून काहीतरी मोठे षडयंत्र केलेलं असतं. आणि मग राजकुमारला याची हिंट लागते की सावली त्याचा पाठलाग करत आहे. त्यामुळेच आता तो काही गुंडांना कॉल करतो आणि सावलीचा बंदोबस्त करण्यासाठी सांगतो. सावली देखील आपली कार त्याच्या कारच्या मागे म्हणजेच थोडं दूर अंतरावर थांबवते आणि कारमधून उतरून त्याचा पाठलाग करायला लागते. पण तेवढ्यातच आता सावलीच्या मागे काही गुंड लागतात आणि सावली मग त्या गुंडांपासून आपला जीव वाचवण्यासाठी पळत असते, मदतीची हाक मारत असते, पण तिकडे कोणीही मदतीला नसतो. इकडे घरात सारंग अस्वस्थ होऊन खोलीत एरझारा घालत होता. सावलीला जाऊन बराच वेळ झाला होता, पण तिचा काहीच पत्ता नव्हता. सारंगच्या डोक्यात विचाराचे वादळ उठले होते. ती मला काहीतरी सांगणार होती, पण अचानक निघून का गेली? नक्कीच काहीतरी महत्त्वाचं असेल. या विचाराने त्याला भीती वाटू लागली. त्याला वाटले की कदाचित ती जगन्नाथकडे गेली असेल. त्याने लगेच जगन्नाथला फोन लावला. जगन्नाथ काका, सावली तुमच्याकडे आली का? सारंगच्या आवाजात काळजी स्पष्ट जाणवत होती. नाही सारंग, ती इथे नाहीये. काय झालंय? तू इतका का घाबरलेला आहेस? जगन्नाथने उलट प्रश्न केला. सारंगने त्याला सगळी गोष्ट सांगितली. सकाळी ती खूप गडबडीने निघाली, काहीतरी महत्त्वाचं सांगणार होती, पण ऐनवेळी ऑफिसचा फोन आल्यामुळे बोलू शकली नाही. मग तिची खूप चिंता वाटत आहे. ती कोणत्या संकटात तर सापडली नसेल ना? सारंगचे शब्द ऐकून जगन्नाथच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला आपली भविष्यवाणी आठवली. सावलीवर लवकरच मोठं संकट येणार आहे आणि तिच्या आयुष्यात वादळ येणार आहे. जगन्नाथने फोनवरच विचार केला, हेच ते संकट तर नाही ना? त्याला आपली भविष्यवाणी खरी होताना दिसली. सारंगने फोन ठेवला. मी अजून काही ठिकाणी फोन करून बघतो, तो म्हणाला. जगन्नाथ मात्र चिंतेने पूर्णपणे अस्वस्थ झाला. सावली नेमकी कुठे गेली असेल? त्याला खूप भीती वाटू लागली. तो अस्वस्थ होऊन इकडे तिकडे फिरू लागला. देवा, माझ्या सावलीला वाचव, तो मनातल्या मनात प्रार्थना करू लागला. सारंगने लगेच देवाला फोन लावला. देवा, सावली सकाळपासून घरी आलेली नाहीये, तू जरा शोधतोयस का? सारंगच्या आवाजातील निराशा देवाला जाणवली. देवाने सारंगला धीर दिला. बघा सारंग सर, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. माझी बहीण जर संकटात असेल तर मी तिला वाचवण्यासाठी समर्थ आहे. मी तिला काही होऊ देणार नाही. माझ्या बहिणीसाठी मी कोणालाही तोंड देण्यास तयार आहे. तुम्ही चिंता करू नका. मी आत्ताच तिचा शोध घेण्यासाठी निघतो आणि तिला घेऊनच घरी परत येईन. देवाचा आवाज आत्मविश्वासाने भरलेला होता. तो ताबडतोब आपल्या मित्रांना घेऊन सावलीला शोधण्यासाठी निघाला.
त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, मी माझ्या बहिणीला काही होऊ देणार नाही. आता प्रश्न हा आहे की सावली त्या गुंडांपासून स्वतःला कशी वाचवेल? देवा आणि सारंग वेळेत तिच्यापर्यंत पोहोचतील का? हे सगळं पाहणं आता फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.